Dudhi भोपळ्याच्या भरीतसाठी मी इथे अर्धा किलो कोवळा dudhi bhopla घेतलेला आहे. यामध्ये बिया अजिबात नाही आहेत. बिया असलेला dudhi bhopla हा खायला अजिबात चांगला लागत नाही. ह्यांची साल काढून मी इथे मोठा चिरून ठेवलेला आहे. दोन मोठे कांदे मी बारीक चिरलेले आहेत. दोन मोठे टोमॅटो बारीक चिरलेले आहेत. सात ते आठ लसूण पाकळ्या, पाच ते सहा हिरव्या मिरच्या, चवीनुसार मीठ, मोहरी, जिरं आणि हळद. आता सगळ्यात आधी पॅनमध्ये एक डावभर तेल घ्यायचं आहे आणि तेलामध्ये आपण फोडणी द्यायची आहे. मोहरी, जिरं. आता ही फोडणी दिल्यानंतर यामध्ये जो बारीक चिरलेला कांदा आहे तो परतून घ्यायचा आहे. कांदा व्यवस्थित परतला गेला की त्यामध्ये हे लसूण जे बारीक चिरून ठेवलेला आहे तो टाकायचा आहे. त्याचप्रमाणे हिरव्या मिरच्या टाकायच्या आहेत आणि थोडं दोन मिनटं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो टाकायचा आहे, थोडीशी हळद आणि पुन्हा एक दोन ते तीन मिनिटांसाठी आपण हे परतून घेणार आहोत. आता यामध्ये आपण dudhi bhopla टाकणार आहोत. चवीनुसार मीठ आणि आता पुन्हा एकदा हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि मग कुकरच्या भांड्यामध्ये आपण हे सगळं ट्रान्सफर करून घेणार आहोत. आणि आता आपण याला तीन ते चार शिट्ट्या देणार आहोत. तीन ते चार शिट्ट्यांमध्ये dudhi bhopla हा व्यवस्थित शिजतो. आता कुकर गार झालेला आहे. आता मी हे काढून घेते. व्यवस्थित शिजलेला आहे भोपळा. आता ज्या भांड्यामध्ये आपल्याला bharit करायचं आहे त्यामध्ये आपण हे पुन्हा एकदा ट्रान्सफर करूया. मी तोच पॅन वापरला आहे ज्यामध्ये मी फोडणी दिलेली आहे आणि स्मॅशरने आपण हे असं व्यवस्थित घोटून घ्यायचं आहे सगळं. bharit शिजवताना अजिबात पाणी टाकायचं नाहीये, नाहीतर त्याची टेस्ट पूर्ण बदलते. आणि आता हा पॅन गॅसवरती ठेवायचा आहे आणि मस्त बाजूला तेल सुटेपर्यंत आपण हा dudhi bhopla परतून घेणार आहोत. आणि बाजूला तेल सुटलं की भोपळ्याचं bharit ready आहे. एक dudhi भोपळ्याच्या भाजीत बदल म्हणून हे bharit खूप छान लागते, नक्की करून बघा.